ही आहे गंगावळ्याची.
निमंत्रण सांगायला आली, निमंत्रण सांगायला.
निमंत्रण सांगायला बी ना आम्ही ड्रेस घेतलं होतं, या एक कपडे मागायची तिला पण ती बघ म्हणलं होतं. पण आता झाली सिस्टीम कशी, हिचा मालक रेडीमेड कपडे वापरतेत आणि आम्ही आणली ती तागेतली. आता नेमका बदल इथं पडला का नाही?
असं नाही आपल्यासाठी म्हणायचं त्यांना का शिवून घाला म्हणायला.
वापरले कधी शिवलेली ग?
नाही
मोठ्यानं बोला की तोंडाला काय आवाज आ आ
नाही ती आयत घालत्यात, आयत घालत्यात.
ऐक
आणि मेन म्हणजे ही जिथं राहते तिथं उजनी धरण आहे, तिन्ही साईडनं पाणी आहे बघा. आणि एक साईड जर रस्ता आहे ना, असं चढावर घर आहे ते तसले ते राहते ती. आणि मध्ये ती लॉन्च पाण्यात बुडलेली, ती कुठं बुडली होती? कळाशी.
काय
तिच्या घराच्या डाव्या साईडला ती समोर झालं होतं. तर आता आल्यावर ती सांगत होती बा कमीत कमी ती सहा का सात जण माणसं बुडली होती,
सहा जण.
सहा जण. तर हिच्या गावापाशी कमीत कमी सात आठशे माणूस जमलं होतं,
सात किती
पोलिस तीन. आता चालू स्थितीला तर ती म्हणते लॉन्च बंद केले त्या. आता परवानगी त्याला भेटल परत होते चालू, पण चालू कंडिशनला बंद आहे त्या, कारण लॉन्चवाल्यांनी बी असल्या वाऱ्या कावदानात लॉन्च सोडायला नको होती. वाईट वाटतंय. आणि आमची बाची काय नाही बघा, नुसती माहिती गपच बसते, काय बोलना. हम्म
सांगायला लागलेलं अक्षरशः वाईट वाटायला लागलं. काय म्हणलं असं जीव बारकी बारकी दोन लेकरं, आई बाप.
होय बाची बाय,
काय
कोण निघालं पाण्यातनं कोण बाहेर? आर्मीतलं होतं का मेजर कोण?
I P S होता, I P S.
I P S अधिकारी होतो होय.
हम्म.
त्यांना कोणी तर बोटवाल्याने काढलं असं म्हणून कळालं होतं.
हा,
तू गेलती का बघा?
आमच्या जवळ आहे ते बघायला जायला.
मग आता तुझ्या घरापासून पन्नास फुटावर तर खाली सगळं पाणी जाईन दिसतंयच ना.
नाही, ते काय अशीच झालं.
कळाशीत झालं होय.
हम्म.
आणि ती कळाशीतनं गंगावळ्याला यायला लागली होती ना, मग
नाही, चालली होती घराला.
कळाशीतनं झऱ्याकडे चालली होती होय.
हम्म, चालली होती लहानपण धरला मागं.
किती बेकार आहे जीवन माणसाचं, कधी काय होईल माणसासंग सांगता येत नाही बा. हाय तोपर्यंत नीट बोलत जा जरा, हसून खेळून राहत जा.
<laughs> तोपर्यंत ते कुठं जायचंय.
हो अगं आम्ही आज हाय उद्या नाही.
होय, होय, होय.
औ काय घटकाचा भरोसा नाही कोणाला.
हा. हम्म.
हो हो काय मामीनं काय केलता का नाही चहा पाणी? मागल्या वेळेस तुला चहा दिला नाही, निघून जावं म्हणली होती.
नाही गेला. मामी कधी त्या देते होय.
स्वयंपाक लागली करा बाचीसाठी. या बा इथं काय काय केलंय बघा येऊन. या बा मोड मटकीची मोड. या बा इथं कट कसा आलाय बघा, बघा म्हणजे खरं वाटत.
मटकीचं मोड
कट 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 मटकीचं मोडीचं कालवण केलं या.
करा आलेल्या मटकीचं वय
हा हा
आणि चपात्या.
चपाती आता ह्या बाई कुरड्या.
साल कपड्या बाटोड्या काढून तिला त्या बाई तळायची इच्छा. तिथं जवळ या की कट कसला आलाय बघा, कट खोटं वाटतं या.
होय.
जावा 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 उठा.
आ
आ बाचे तोंडाला पाणी सुटले, जावा जावा म्हणते लगेच बघते हो.
तुमच्यासारखी नाही तुमची बाची.
जावा जावा खावा जावा.
असू दे अग, कुठं लय त्या दोन तर हाय त्या.
कोण नका कोण नका येऊ कडे पण ज्याला यायचं तिकडं आलं पळत कडे इकडं.
हा ते काय बी असू दे, पहिला नंबर त्याचाच असतोय.
पिंका म्हणते पोरं बोला ना ती काय झालंय पोराशी
मामांची पोरं लाजायला लागले. मामा खरंच तुमचं पोरगं लाजतंय ती मोठं.
नाही आता पहिल्यासारखे जात नाही ते पुढं ग, बाया पण नसतं व्यायामलाही जातंय, त्यामुळं जायची बंद झाली, दुसरं काय नाही.
लाज वाटते त्याला बोलायला.
नाही आता तू कधीतरी यायची आली तर बोलत नाही, जाती निघून लगेच.
बोलावा यावा मामा आहे मामी आहे मेवना आहे तिकडं तिकडं जायचं बोलवायला पाहुणे आहे काय?
बोलवाय पाहिजे गे मग.
हा बोलवाय पाहिजे लाय.
हा बोलवायचं काम कुणाचं आहे? तुमचं आहे का माझं आहे?
हा
आले तर साधं नुसतं बघता कधी आली कधी नाही. हा नुसतं बघता की घरातनं बाहेर येऊन बोलवता का कधी? म्हणता का या पे चहा प्यायला?
अगोदर सांग मला, ती नाही अगोदर बोलवायला लागत होतं का,
अगोदर तुम्हाला बोलवायला लागत होता का?
अगोदर मी इथंच राहत होती, अगोदर मी इथंच राहत होती.
आल्यावर येत होता. हम्म
आता माझं लगीन झालंय म्हणलं बोलवायचं काम आहे.
अगं आताचा ते विषय सोडून लगीन झाले झाले आल्यावर बी आले आले तुम्ही नवरा बायको दोघं येत होता, चहा पाणी पित होता, बसत होता, एकली का येईना?
तेव्हा दोघं येत होता. आता मी ती हा हा चुकीचं चुकीचं. तेव्हा माझा नवरा सगळं येत होता की नाही, बोलवायचा तुम्ही दोन दोन पोरं लावून द्यायचा, जावा बोलवून आणा, जावा जावा बोलवून आणा जावा.
हा ऋषिकेश येतोय असं एकदाही बोलवाय पाठवलं नाही तुला, अजून सांगतो अजिबात नाही.
हा काय खोटं बोलताय? विचारा घ्यायला बोलवाय येत होता का नव्हता?
ऋषिकेश मताने येते तर आम्हाला माहिती नसलं तर आल्यावर
होय
ए बाचीपेक्षा बाचीपेक्षा पाहुणा एक नंबर आहे नाव ठेवायला जागा नाही त्या पाहुण्याला.
कळतंय ऋषिकेश आले तर.
एक नंबर पाहुण्याला मी मार्क देते, पाहुणं चांगला आहे तर.
होय होय होय
आणि आमच्या बाचीला झिरो मार्क द्या मग.
तुमची बाची आहे ना तुम्ही झिरो द्या नाही तरी एक द्या.
बोलवलं तरी यायचं.
म्हणजे भाजी भाचीला
अहो जी प्रेम मनापासून करतो ती बोलवायला.
होय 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 ठेवा ठेवा तुमचं तुमच्या पैसे.
आता गर्व चढला म्हणायचं.
ए जी मनापासून होय होय जी मनापासून प्रेम करत का नाही ती काय करत, बोलवायची गरज लागत नाही.
तुम्हाला बोलवलं तर येता, नाही तर बसता घरी. सांगू नका.
आहे बाची कधी गेल्यावर फोन बी ससा करत नाही बघा, कधी तर करते.
माझा मोबाईलच नाही, माझा मोबाईलच नाही माहित आहे.
पण ही गार्डीची बाची जागा नाही, तिच्यापाशी मोबाईल नाही, पण ती कोणाच्या मोबाईल दोन चार दिवसाला फोन करते.
आम आमची घरीच नसते, जाते ते कामाला.
अहो मोठ्यानं बोला की जेवला ना काय आता स्टार्ट करते लगेच जेवण.
सकाळ धरणं जेवलीच नाही, सकाळ धरणं जेवली नाही.
फुल ड्रेस मध्ये जेवण करा, काय टेन्शन घेऊ नका. चला वाढवा कुरडे पपडे तळती लगेच, आता उशीर लागत नाही तोपर्यंत तुम्ही भाची संग बोलून घ्या, नाहीतर माणसाला परत माझ्या भाचीला साधी जेव सुद्धा म्हणली नाही. तुम्हाला प्यावं लागतंय व करते मग.
बाची तुझ्याकडे बघून हसतीय, म्हणजे तू खोटं बोलते असं बाचीला वाटायला लागले.
आता तिला दाखवलंय मी काढून ठेवलेलं, काय काढलंय काय नाही सगळं दाखवलंय. पाऊस वरणं चालू आहे, येऊन जाऊन भज तेवढं राहत्यात. भज काय भज काय भज काय करत नाही.
अयो भजं तर करा की मामी पावसात. अहो भजं करा
बस काय करत नाही, कारण की मला धारा काढायच्या त्या. आता
पावसाचं भज खायला मजा येते गरम गरम ते पण
अव तुम्हाला मजा येईल खरं आहे, पण आता काय झालं माहिती का, गोड तेल नाही व, नाहीतर केलं असतं.
माहित आहे. भाची आली की त्याला संपलं काय घरात?
त्याला संपलंय. ह्यांनाच म्हणलं होतं सकाळी गोड तेल नाही, तेल किलोभर घ्या, ह्यांनी घेतलं नाही.
हा
पीठ आहे
आणायचं असतं भाची आली म्हणल्यावर.
का उद्या संध्याकाळी मस्तपैकी तेल आणते, बज करते खावा.
हा
का हाय तेवढे तेलात करू व?
करा, संपलं तर संपू दे, सकाळ आणा येईल.
पण ती मास तळलेला तेला चालतंय ह्यांना.
असू दे चालतंय.
मला नाही चालत.
ए त्यांना चालत नाही.
का माशाचा भाज्याचा वास येतोय काय मग?
नाही आम्हाला खायचं नाही म्हणते.
किती दिवस?
देव देव
अहो त्यांना खायचं नाही, त्यांचा देवदेव होत. मित्रांनो जागरण गोंधळ आहे, तीन तीन बोकडा आहे ती, तीन तीन दोनच बोट आली काय, तीन तीन बोकडा आहे ती. आपण तर जाणार आहे बघा, ह्यांनाच मी घेऊन जाणार आहे. की तर शीट आधीच जाणार आहे उद्या परवा दिवशी, ह्यांचा काही विषय नाही. पण आपण जाणार आहे गाडी घेऊन शेना म्हणलं होतं, पण कसा मेळ लागतोय कुणास ठाऊक. आता तर ही पावसाळा चालू झाला या, गाडीवर जायचं का इष्टीनं जायचं? इष्टीनं मी म्हणते तिकीट कमी आहे, जावं इष्टीनं. ह्यांनी म्हणते तर मला दोनशे तीनशे रुपये जातील, तुझं अर्ध तिकीट मला केवढ्यात परवडायचं? मग तुम्ही सांगा.
मग आता माझं फुल तुझा हात, चारशे रुपयात गाडी येऊन जाऊन येतंय.
हा
आणि एस टीनं जायचं म्हणलं की माझं चारशे आणि तुझं दोनशे, सहाशे रुपये गेलं.
आता जुती यायची आहे, भाऊजी यायचंय, तर मी ह्यांनी पोरं घरी राहायची ती, पोरांना काय भाव आहे माझा इथं, गुरं ही बघतेली तिघ जण, गुरांचं काय टेन्शन नाही. पण जायचं लांबचा पल्ला आहे. मित्र म्हणते ह्यांना चार पैसे जायला तर आपलं इष्टीनं जावे, नो टेन्शन, गाडीवर नका पावसा पाण्याचं. पण साहेबासनी वाटतंय आपली आपली गाडी सगळं असलेली कशी असते, गाडीवर जाऊया. बघू मग आता वेळ येईल तेव्हाच कळेल नेमकं गाडीवर जायचं काय इष्टीनं जायचं. मग करते साल पापड्या तळते. बोला तुम्ही.
घ्या घ्या तो. मग निमंत्रण कसं आहे, एक बोकड आपूट दिलं तरी येणार आहे, ना तर येत नाही बघ.
असतं खावा खायला तर पाहिजे तेवढं.
अहो मोठ्यानं बोलावं, मला ऐकायला नाही.
मला आता सराय तर पाहिजे की एवढं खाणार आहे का अख्खं आमचं बोकड?
आ लय खातोय आम्ही, तुला माहित नाही.
आमचं एक बोकड भरल साधारणतः वीस वीस किलो तर सहज भरल.
वीस किलो मला चाळीस किलो एकल्यालाच एक लागतंय.
मग होय होय
मग दोन बोकड मला आणि एक तुम्हाला राहू द्या.
राहू द्या.
आलेल्या पाहुणाला एक एकच हाडूक वाढायचं बरं का.
होय, ते काकाचं तुझा करताला एवढा लांब यायचं, दोन मणी वाढताला. आता सांगते या.
तर जाऊ द्या मित्रांनो, झाला चेष्टेचा विषय. या बाचीचा इथं उद्या अकरा तारखेला जागरण गोंधळाचा कार्यक्रम. आम्ही कपडे जर तुम्हाला घेतलेले दाखवले.